पण पुत्र जन्माला येत असताना पुत्र कसा जन्माला यायला हवा? जेव्हा बोल्होबा राया आणि कनकाई माता दोघं वारीला निघाले, परमात्म्याच्या दर्शनाला निघाले. दर्शनाला जात असताना कनकाई मातेला बजावून सांगितलं की दरबारात गेल्यानंतर भगवान परमात्म्याला काहीही मागायचं नाही. बोल्होबारायांनी सांगून ठेवलं की काहीही मागायचं नाही. बोल्होबारायांचे वचन तिने ध्यानात ठेवली. भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये गेले आणि कनकाई मातेने भगवंताला एकदम कनवाळून रूपाने बघितलं आणि भगवंताला तिची आतुर इच्छा कळाली. भगवंताने विचारलं, माग तुला काय मागायचं ते माग. हिला वाटलं भगवान परमात्म्याने तर आपल्याला सांगितलंय की काय मागायचं ते माग, पण कनकाई माता म्हणू लागल्या की आपल्याला आपल्या पतीने सांगितलंय की काही मागायचं नाही, पण हे नाही सांगितलं की देव जर तुला विचारत असेल काय द्यायचं तुला तर नको म्हणू नकोस. बाई माणसं हुशारच असतात नाही का? त्यांनी तेच केलं. भगवान परमात्म्याने विचारलं तुला काय हवं? कनकाई मातेने सांगितलं मला पुत्र संतान नाही, संतान नाही, मला पुत्र हवा. भगवान परमात्म्याने तथास्तु म्हणून टाकलं. आणि आपण आनंदाच्या भरात जास्तच चकरा मारतो ना भगवंताला, फेऱ्या. जर जादा आनंद झाला, भगवंताने आपल्याला जे हवं ते जर दिलं तर आपण भगवंतावर अतिशय खुश होतो आणि जास्त फेऱ्या मारतो. दोन मारायचे तर चार मारणार. तिथे तेच झालं. कनकाई माते फिरू लागल्या. बोल्होबाराया बाहेर देवळाच्या बाहेर वाट पाहत होते, पण बोल्होबारायांना कनकाई माता येताना दिसत नव्हत्या. बोल्होबारायांना समजलं नक्की कनकाई मातेने काहीतरी मागितलेलं दिसतंय, कनकाईने काहीतरी मागितलेलं दिसतंय. भगवान परमात्म्याच्या दरबारात पुन्हा बोल्होबाराया आले आणि कनकाई मातेला विचारलं, आतमध्ये एवढा वेळ कसा लागला तुला? कनकाई मातेने सांगितलं की देवाने मला विचारलं तुला काय हवं. मी सांगत नव्हते पण तुम्हीच मला बोलले होते देवाने तुला तू देवाला काही मागायचं नाही, पण हे नव्हतं म्हटले तुम्ही की देवाने तुला विचारल्यावर तू काही सांगायचं नाही. तसं तुम्ही न बोलल्यामुळे मी सांगितलं मला पुत्र हवा. तेव्हा बोल्होबाराया कनकाईवरती चिडले, कनकाई मातेवरती चिडले आणि म्हणाले तू देवाला पुत्र मागितला पण पुत्र कसा हवा, कसा मागितला? तुला पुत्र मागायचं ना, चल माझ्यासोबत भगवान परमात्म्याच्या समोर जा आणि भगवंताला सांग मला पुत्र द्यायचं ना तर पुत्र असा दे. कसा दे?
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा,
पुत्र व्हावा ऐसा गोंडा, पुत्र व्हावा ऐसा गोंडा.
आ हो आ हो पुत्र ऐसा बाबा गुंडा, पुत्र बाबा ऐसा गुंडा.
पुत्र व्हावा ऐसा गोंडा, पुत्र व्हावा ऐसा गोंडा.
ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पुत्र बाबा ऐसा गुंडा. आ हो आ हो पुत्र
पुत्र व्हावा ऐसा गोंडा, पुत्र व्हावा ऐसा गोंडा.
आ हो आ हो पुत्र ऐसा बाबा गुंडा, पुत्र बाबा ऐसा गुंडा, ऐसा गुंडा.
बाबा गोंडा, ऐसा गोंडा.
बोल्होबाराया म्हणाले, पुत्र व्हावा जर असा वाटत असेल ना तर पुत्र कसा दे देवा मला, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, जो तिन्ही कालामध्ये चिरकाल टिकला पाहिजे असा मला पुत्र दे, त्याचं नाम सतत सर्वांच्या मुखामध्ये राहील असा मला पुत्र दे. तेव्हा जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म झाला. ते जगद्गुरु तुकोबाराय कोण? जगद्गुरु तुकोबाराय अभंग समर्थ वारकरी यांचा परमार्थ गाथा सार्थ, अभंग समर्थ वारकरी यांचा परमार्थ गाथा सार्थ, ते होते माझे जगद्गुरु तुकोबाराय. कोण होते जगद्गुरु तुकोबाराय? अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक, पंढरीचा पांडुरंग परमात्मा, ज्याने ज्याच्यावरती कृपा केली असे जगद्गुरु तुकोबाराय होते. सतत भगवंताचं मुखामध्ये नामचिंतन ठेवणारे जगद्गुरु तुकोबाराय होते. जगाच्या जाणते राजेच्या आद्य गुरु असणारे जगद्गुरु तुकोबाराय होते. या जगाचा संसार सुखाचा व्हावा म्हणून स्वतःची सावकारकी सोडणारे जगद्गुरु तुकोबाराय होते. आणि आज पूर्ण या वर्षभरामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाला 375 वर्ष पूर्ण झाली. म्हणूनच आपल्या या ठिकाणी गाथा पारायण सोहळा आयोजन केलेला आहे. पुत्र व्हावा कसा, तर ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.